सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांकडून अनेक मार्गांनी प्रचाराचं काम जोरात सुरू झालंय. भाजप प्रणित एनडीएनं पुन्हा एकदा सत्ता प्रस्थापित करण्याचा चंग बांधलेला असताना त्याच्या विरोधात इंडिया आघाडीही भक्कमपणे लढा देण्याच्या प्रयत्नात आहे. अशा वातावरणात सध्या बॉक्स ऑफिसलाही राजकीय रंग चढला असल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसांमध्ये सत्ताधारी भाजपला अनुकूल असणारे चित्रपट बॉक्स ऑफिसवर प्रदर्शित झाल्याची टीका विरोधी पक्षांनी केली आहे. त्या चित्रपटातून थेट राजकीय भाष्य करण्यात आलं होतं. येत्या काही दिवसातही असेच काही राजकीय भाष्य करणारे सिनेमे प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. अशाच चित्रपटांची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय For the People news. राजकीय भाष्य करणाऱ्या आणि लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर प्रदर्शित होणाऱ्या चित्रपटांच्या यादीतला पहिला सिनेमा आहे Bastar the Naxal story. The Kerala story या चित्रपटानंतर निर्माते विपुल शहा आणि अभिनेत्री अदा शर्मा यांचा Bastar the Naxal story हा चित्रपट पंधरा मार्च रोजी प्रदर्शित होणार आहे. बस्तरमध्ये नक्षलवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात सी आर पी एफचे शहात्तर जवान शहीद झाले होते. या घटनेची पार्श्वभूमी घेत चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. या चित्रपटाचा टीजरही वादात सापडला होता. यामध्ये उदारमतवादी डाव्या विचारांच्या लोकांना संपवण्याची भाषा करण्यात आली होती. ट्रेलरमध्ये नक्षलवाद्यांचा हिंसाचार अधोरेखित करण्यात आला होता. या सिनेमावरूनही सध्या अनेक वाद होऊ लागलेत. दुसरा सिनेमा आहे स्वातंत्र्यवीर सावरकर. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जीवनावर आधारित चित्रपट बावीस मार्च रोजी प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाचा ट्रेलर काही दिवसांपूर्वीच प्रदर्शित करण्यात आला होता. या सिनेमात सावरकर विरुद्ध गांधी असा वाद दाखवण्यात आला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे हिंदुत्ववादी विचार या चित्रपटातून दिसण्याची शक्यता आहे. त्यामुळेच आता सिनेमा रिलीज होण्यापूर्वीच विरोधक भाजपावर जोरदार टीका करू लागलेत. तिसरा सिनेमा आहे जेएनयू. एक विद्यापीठ देश तोडू शकतं का असा सवाल करत नुकताच जेएनयू चित्रपटाचं पोस्टर लॉन्च करण्यात आलाय. या चित्रपटातील जेएनयू या विद्यापीठाला जहागीरदार नॅशनल युनिव्हर्सिटी असं नाव देण्यात आलंय. शिक्षणासोबतच विविध राजकीय सामाजिक मुद्द्यांवर भाष्य ते विद्यार्थ्यांची चळवळ यासाठी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठ प्रसिद्ध आहे. मात्र मागील दहा वर्षांपासून जेएनयूमध्ये देशविरोधी कारवाया सुरू असल्याचा आरोप सातत्यानं उजव्या विचारांचे पक्ष व संघटनांकडून करण्यात आला. जेएनयू या चित्रपटातही याचे प्रतिबिंब असल्याची चर्चा आहे. हा चित्रपट पाच एप्रिल रोजी प्रदर्शित होणार असून या चित्रपटावरूनही अनेक वाद होण्याची शक्यता निर्माण झाली. यादीतील चौथा आणि पाचवा सिनेमा आहे द साबरमती रिपोर्ट आणि Accident Or Conspiracy GODHRA.
द साबरमती रिपोर्ट या चित्रपटाची कथा गुजरात राज्यातील गोधरा रेल्वे स्थानकाजवळ सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार दोन रोजी सकाळी साबरमती एक्सप्रेसला जाळण्यात आली होती. या घटनेचे गुजरात आणि देशाच्या राजकारणावर दूरगामी परिणाम झाले. याच घटनेवर आधारित द साबरमती रिपोर्ट हा सिनेमा तीन मे रोजी प्रदर्शित होणार आहे. सोबतच गुजरातमधील गोधरा रेल्वे स्थानकाजवळ साबरमती एक्सप्रेस जळीत कांड घडलं होतं. यामध्ये एकोणसाठ कारसेवकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर गुजरातमध्ये जातीय दंगली उसळल्या होत्या. या घटनेवर आधारित Accident Or Conspiracy GODHRA हा चित्रपट मार्च महिन्यात प्रदर्शित होणार आहे. या यादीतील सहावा सिनेमा आहे रझाकार. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हैदराबाद संस्थानाने स्वतंत्र राहण्याचा निर्णय घेतला होता, तर दुसरीकडे संस्थानातील जनतेने भारतात सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली होती. रझाकार या चित्रपटात निजामाच्या फौजांनी धर्माच्या आधारे केलेले अत्याचार आणि भारत सरकारने राबवलेले ऑपरेशन पोलो यावर या चित्रपटाची कथा बेतली आहे. या कथेमुळेच आता सिनेमातून हिंदुत्ववादी विचार एकतर्फी पसरवण्याचं काम सुरू असल्याचा आरोप केला जातो. हे होते निवडणुकीच्या तोंडावर प्रेक्षकांच्या भेटीला येणारे सहा सिनेमे, ज्यावरून आता विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. या सिनेमांबाबत तुम्हाला काय वाटतं आणि या सिनेमांमुळे सत्तेत असणाऱ्या भाजप प्रणित एनडीएला फायदा होऊ शकतो का? तुमचं उत्तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For the People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.